0 डाऊन पेमेंट, 100% लोनवरती मी तुमच्यासाठी घर घेऊन आलेलो आहे. shelu स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्समध्ये हा प्रोजेक्ट असणार आहे. हा जो room आहे हा फुल्ली फर्निशमध्ये असणार आहे. बाहेरच्या साईडला आपण सेफ्टी डोअर सुद्धा लावून देतोय. आतमध्ये आल्यानंतर बघू शकताय, वरच्या साईडला PUP, light, fan सर्व काही सेम असाच room तुम्हाला भेटणार आहे. समोरच्या वॉलला आपण टीव्ही युनिटचं काम सुद्धा करून दिलेलं आहे आणि टीव्ही सुद्धा या ठिकाणी फ्री भेटणार आहे. हा फुल्ली फर्निशमध्ये room असणार आहे. तिन्ही वॉलला आपण हाफ टाईल दिलेले आहेत, जे 4 फुटाचे असणार आहेत. हॉलमध्ये आपण सोफा कम बेड सुद्धा दिलेला आहे. या प्रोजेक्टवर आपल्याला 1 rk, 1 bhk, 2 bhk सुद्धा अवेलेबल होणार आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा room या ठिकाणी दिलेला आहे. जाऊया आपण आता आपल्या बेडरूमकडे. बेडरूममध्ये आल्यानंतर बघू शकताय, वरच्या साईडला फॉल सिलिंग, लाईट, फॅन सर्व काही सेम असंच आपण करून देतोय. बेड ठेवून सुद्धा पुरेशी जागा तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. येथे तुमच्या मुलांचा असणार आहे स्टडी टेबल आणि ड्रेसिंग टेबल. समोरच्या साईडला आपण वॉलड्रॉप दिलेला आहे, जो परमनंटली फिक्स असणार आहे. किती सुंदर असा हा बेडरूम तुम्हाला दिलेला आहे, बघू शकताय. या प्रोजेक्टवर तुम्हाला 100% लोन आणि 0 डाऊन पेमेंटवरती हा room तुमचा होऊ शकतो. shelu स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकेबलमध्ये हा प्रोजेक्ट आपला भेटणार आहे. आपल्या या चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच लो बजेट फ्लॅट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बघू शकताय. जाऊया आपण आता आपल्या किचनकडे. किचनमध्ये सुद्धा आल्यानंतर बघू शकताय, आपण या ठिकाणी मांडणी दिलेली आहे, फ्रीज दिलेला आहे. वरच्या साईडला पाण्याची टाकी सुद्धा दिलेली आहे, जे स्टोरेजसाठी आपली असणार आहे. किचन ट्रॉली आपण बनवून देतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला वरच्या साईडला कॅबिनेट दिलेला आहे. एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. ॲक्वागार्ड सुद्धा या ठिकाणी लावून दिलेला आहे. आपल्या प्रोजेक्टमध्ये 1 rk भेटणार आहे 6.5 लाखाला. 1 bhk आहे तो 9,75,000ला आहे आणि हा जो 1 bhk fully फर्निशमध्ये आहे याची 10,75,000 रुपये प्राइस असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे, बाकीचं आपण लोन करून देतोय. हा प्रोजेक्ट तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.